श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या अनेक लीला आपण पाहिल्या आहेत. अशाच एका लीलेसहित आज मी आपल्यासमोर येत आहे. हा अनुभव आहे श्रीरामपूर येथील आपल्या स्वामी भक्तांचा. ते सांगतात की त्यांची आई ही खूप आजारी होती आणि त्यामुळेच त्या श्रीरामपूर येथील साखर कारखाना कामगार दवाखान्यामध्ये तिसऱ्या मजल्यावरती ॲडमिट होत्या. एके दिवशी डॉक्टरांनी त्यांना बोलावले तेव्हा आपल्या जे जवळचे असतील, नातेवाईक असतील, त्यांना बोलावून घ्या. हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला खूप दुःख झाले. वेदना सहन होत नव्हत्या. परंतु मी स्वामी सेवेकरी असल्यामुळे, स्वामींची सेवा करत असल्यामुळे मला एक आत्मविश्वास होता की स्वामी महाराज मला असे दुःखी होऊ देणार नाहीत, ते माझे दुःख निवारण करतील. आणि म्हणूनच मी आपल्या स्वामीवरील विश्वासापोटी, श्रद्धेपोटी, स्वामींची भक्तीपोटी आपल्या मनात एक निष्ठा कायम ठेवली. माझ्या खिशात स्वामी सेवेची विभूती होती. ही ही विभूती मी आईच्या कपाळावरती लावली आणि थोडीशी खाण्यास दिली. काही दिवसातच माझ्या आईची प्रकृती ही सुधारू लागली. डॉक्टरही आश्चर्य करू लागले की असे कसे होऊ शकते, परंतु हे सत्य आहे. काही दिवसातच माझी आई ठीक झाली आणि तिचे सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आले. हे पाहून डॉक्टरांनाही आश्चर्य वाटले आणि त्यांनी आईचा दवाखान्याचा सर्व खर्च माफ केला. कुठल्याही प्रकारची फीज आमच्याकडनं घेतली नाही. हे सर्व काही स्वामींच्या कृपेमुळे, गुरुमाऊलीच्या मार्गदर्शनामुळे होऊ शकले. तशा प्रकारे आपणही स्वामींची सेवा करावी. स्वामी आपली साथ कधी सोडत नाहीत. स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर खरंच स्वामी आपल्या सदैव पाठीशी असतात. श्री स्वामी समर्थ.